नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत रवा ढोकळा. रवा ढोकळा बनवायला तसा तर सोपाच आहे, पण बऱ्याच वेळेस हा रवा ढोकळा तयार केल्यानंतर अगदी कोरडा होतो की तो आपल्याला खातानासुद्धा घशामध्ये अटकतो किंवा काही वेळेस असं होतं की रवा ढोकळा हा खूप जास्त प्रमाणात चिकट होतो. तर असं होऊ नये यासाठी आपण योग्य प्रमाण इथे कसे वापरायचे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. रवा ढोकळा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा ढोकळा करताना आपल्याला बारीकच रव्याचा वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर अशा वेळेस हा रवा तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून सुद्धा इथे वापरून घेऊ शकता. तर इथे मी दीड कप एवढा रवा घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हा रवा ताकामध्ये भिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी घट्टसर असे ताक इथे वापरलेले आहे. त्याऐवजी तुम्ही इथे दह्याचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्ही दही वापरणार असाल तर अशा वेळेस एक कप दही आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी असे आपल्याला वापरायचे आहे. आता हे ताक या रव्यामध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित रवा आणि ताक मिक्स करून घ्यायचे आहे आणि छान असे हे एकजीव झाल्यानंतर यावर आता आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि दहा मिनिटासाठी हा रवा आपल्याला फुलण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. रवा फुलतो आहे तोपर्यंत मी एका बाजूला गॅसवर एका भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, ज्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवायचा आहे. दुसऱ्या बाजूला ज्यामध्ये आपण ढोकळा शिजवण्यासाठी ठेवणार आहोत त्या भांड्याला सुद्धा आतल्या बाजूने मी तेल लावून घेतलेले आहे आणि दहा मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता की हे रव्याचे जे मिश्रण आहे तर ते बऱ्याच प्रमाणात घट्ट झालेले आहे आणि आपल्याला ढोकळ्यासाठी हे मिश्रण एवढे जास्त प्रमाणात घट्ट नको आहे, त्यामुळे मी पुन्हा अर्धा कप ताक यामध्ये घालून घेणार आहे. पण हे ताक घालताना अगदी आपल्याला थोडे थोडे करून आवश्यकतेनुसार घालायचे आहे. इथे आता तुम्ही म्हणतील की ताकाचे प्रमाण हे रव्यापेक्षा अगदी जास्त आहे, मग अशा वेळेस ढोकळा व्यवस्थित होईल का? तर तुम्ही नक्कीच या प्रमाणात अशा पद्धतीने ढोकळा बनवून बघा, तुमचासुद्धा तयार होणारा ढोकळा अगदी परफेक्ट तयार होईल. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला ह्या रवा ढोकळ्याची हवी आहे. आता हा रवा ढोकळा खाताना घशात कोरडा लागू नये यासाठी यामध्ये मी दोन चमचे एवढे खाण्याचे तेल घालून घेतलेले आहे. पोहे खाण्याच्या चमच्यानेच आपल्याला हे तेल दोन चमचे घालायचे आहे आणि त्यानंतर यामध्येच चवीनुसार आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हो, रवा ढोकळा बनवताना तुम्ही दही अथवा ताक दोघांपैकी काहीही जरी वापरणार असाल तरी ते आपल्याला खूप जास्त प्रमाणात आंबट असे घ्यायचे नाही. आज आपण रवा ढोकळा बनवताना इनोचा वापर करणार आहोत. त्यासाठी मी इनोचे एक पाऊच इथे घेतलेले आहे आणि चमच्याने मोजले असता एक टीस्पून हा इनो आहे. इनो घातल्यानंतर आपल्याला अगदी फास्ट प्रोसेस करून हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे, कारण की इनो हा काही सेकंदासाठीच ॲक्टिवेट असतो आणि तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण वाफवण्यासाठी ठेवायचे असते. आता मी तेल लावून तयार करून घेतलेल्या डब्यामध्ये तयार रवा ढोकळ्याचे मिश्रण हे घालून घेतलेले आहे आणि दुसऱ्या बाजूला पाणीसुद्धा मी गरम करायला ठेवलेले होते, तर त्या पाण्यालासुद्धा व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता ह्या गरम पाण्यामध्येच आपल्याला हा डबा ठेवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हा ढोकळा तेरा ते चौदा मिनिट वाफवून घ्यायचा आहे. आणि तेरा ते चौदा मिनिटानंतर आता आपण झाकण काढून हा ढोकळा चेक करणार आहोत. आता इथे जर तुम्हाला इनो वापरायचं नसेल तर अशा वेळेस तुम्ही एक टीस्पून इथे खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. रवा ढोकळा आपला शिजला का नाही हे चेक करण्यासाठी इथे मी सुरी घालून पाहिली आहे, तर सुरीला काही बॅटर चिकटले नाही, म्हणजे ढोकळा हा छान शिजलेला आहे. आणि इथे तुम्हाला काही कण दिसत आहे तर हे रव्याचे कण आहे आणि ते सुद्धा पूर्णपणे व्यवस्थित असे शिजलेले आहे. आता हा रवा ढोकळा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत आपण त्यावर घालण्यासाठीचा जो तडका आहे म्हणजेच फोडणीची आहे तर ती तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचे आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता एक चमचा यामध्ये मी मोहरी घातलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. मोहरी जिरं तडतडल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली कढीपत्त्याची आठ ते दहा पाने घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून यामध्ये घालायच्या आहे आणि सर्वात शेवटी अगदी एक चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालणार आहोत आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण की जर आपण गॅस चालू ठेवला तर अशा वेळेस ही फोडणी जळू शकते. आता आपल्याला फोडणीसुद्धा व्यवस्थित अशी थंड होऊ द्यायची आहे, तोपर्यंत हा जो ढोकळा आहे तर तो आपण कट करणार आहोत. तर त्या अगोदर यावर मी थोडीशी लाल मिरची पावडरही घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ढोकळ्याचे बॅटर तयार करतानाच यामध्ये तळलेली हिरवी मिरचीसुद्धा घालून घेऊ शकतात, पण हा ढोकळा मी आज अगदी प्लेन बनवलेला आहे, त्यामुळे मी थोडीशी यावर लाल मिरची पावडर घातलेली आहे, ज्यामुळे ढोकळा दिसायलाही छान दिसेल आणि चवीला सुद्धा छान लागणार आहे. आणि त्यानंतर हलकीशी कोमट अशी तयार करून घेतलेली जी फोडणी आहे म्हणजे जो तडका आहे तर तो आपण ह्या ढोकळ्यावर चमच्याने व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे. आणि सर्वात शेवटी यावर मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावर बारीक शेवसुद्धा घालून घेऊ शकता. सुरुवातीला आपल्याला ह्या ढोकळ्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपल्याला आपल्या आवडीनुसार हा रवा ढोकळा कट करून घ्यायचा आहे. हा रवा ढोकळा कट करताना तुम्हाला इथे जाणवत असेल की अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा हा रवा ढोकळा तयार झालेला आहे. आणि एक गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे की रवा ढोकळा गरम असताना अजिबात कट करायचा नाही, नाहीतर मग अशा वेळेस रवा ढोकळ्याचे तुकडे पडू शकतात.
रवा ढोकळा कट झालेला आहे. तर आता आपण लगेचच यामधून एक ढोकळा बाहेर काढून बघणार आहोत की तो आतल्या बाजूने व्यवस्थित छान असा फुलला आहे अथवा नाही. आणि हे बघा, हा रवा ढोकळा आतल्या बाजूने सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, कुठेही हा चिकट झालेला नाही, त्याचबरोबर कोरडासुद्धा झालेला नाही. तर तो अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी जाळीदार असा हा रवा ढोकळा इथे तयार झालेला आहे. असा हा रवा ढोकळा खाताना अजिबात घशात अडकणार नाही. तर मग वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा या पद्धतीने आणि या प्रमाणात रवा ढोकळा नक्कीच तयार करून बघा आणि तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.